नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, आपण आता अकोला जिल्ह्याची जाहिरात बघणार आहोत. अकोला जिल्ह्यामध्ये जी महाभरती आयोजित आहे जिल्हा परिषदेद्वारे, ती जाहिरात आपण आज बघणार आहोत. गट क संवर्गातील सर्व पदे भरायची आहे. या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. महापरीक्षा dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर सव्वीस तीन दोन हजार एकोणीसपासून अर्ज करता येईल. सोळा चार दोन हजार एकोणीसपर्यंत अर्ज करायचा आहे. चालान आहे ओपन प्रवर्गासाठी पाचशे आणि मागासवर्गीयांसाठी अडीचशे. जागा बघणार आहोत आपण आता. कनिष्ठ अभियंतासाठी टोटल चौदा पदे आहे. टोटल चौदा पदे आहे कनिष्ठ अभियंतासाठी स्थापत्य. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रा पा पू याचा लॉंग फॉर्म आपण नंतर बघणार आहोत. यासाठी तीन पदे आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य ल सी व्ही तीन पदे आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ग्रा पा पू दो पद दोन पदे आहे. कंत्राटी ग्रामसेवक अठरा पदे आहे टोटल. त्यामध्ये एस सी बी सीसाठी दहा पदे आरक्षित आहे. ई डब्ल्यू एससाठी सहा पदे आरक्षित आहे. खुल्यासाठी शून्य पद, एन टी बीसाठी दोन पदे, औषध निर्मात्यासाठी आठ पदे आहे. एस सी बी सीसाठी एक पद, ई डब्ल्यू एससाठी एक पद, खुल्यासाठी सहा पदे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के सरळ सेवा, एस सी बी सीसाठी एक पद, ई डब्ल्यू एससाठी एक पद, एकूण दोन पदे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी, एकूण सत्तेचाळीस पदे. ओबीसाठी आठ पदे, भटक्या जमाती क साठी दोन पद, भटक्या जमाती ड साठी एक पद, एस बीसाठी एक पद, अनुसूचित जातीसाठी एक पद, अनुसूचित जमातीसाठी दोन पदे. एस सी बी सीसाठी आठ पद, ई डब्ल्यू एससाठी पाच पद, खुल्यासाठी सतरा पदे. आरोग्यसेवक महिला एकशे तीन पदे, विस्तार अधिकारी कृषी चार पदे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अठरा पदे, अनुसूचित जाती पाच पदे, एस सी बी सी चार पदे, ओ बी सी चार पदे, ई डब्ल्यू एस तीन पदे, एन टी सी एक पद, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक लसीवी चार पदे, पशुधन पर्यवेक्षक दोन पदे, वरिष्ठ सहाय्यक लेखा सहा पद, पर्यवेक्षिका अंगणवाडी दोन पद, विस्तार अधिकारी सांख्यिकी सहा पदे, कनिष्ठ लेखा लेखाधिकारी एक पद. तर ही विविध पदे आहे. आणि ही बघा, ही आहे विविध पदासाठी पात्रता. तुम्ही ही पात्रता बघून घ्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये या पात्रतेबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. आणि ही पेमेंट आहे बघा, वेतन प्रणाली.
कंत्राटी ग्रामसेवकसाठी दहा टक् कंत्राटी ग्रामसेवकसाठी साठ टक्के पाहिजे तुम्हाला बारावीमध्ये. त्याचप्रमाणे बी एस डब्ल्यूची पदवी असेल तर चालेल. त्याचप्रमाणे बारावीमध्ये साठ टक्क्याच्या वर आणि तुम्हाला इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असला तर चालेल तीन वर्षाचा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे दोन वर्षाची कृषीची डिप्लोमा असल्या तरी चालेल. कृषीचा डिप्लोमा ग्राह्य धरला जाणार आहे आणि कृषीवरच चाळीस प्रश्न येणार आहे ग्रामसेवकसाठी ऐंशी मार्कसाठी. त्यानंतर पंधरा प्रश्न ग्रामसेवकसाठी असेल, मराठी पंधरा, जी के पंधरा, इंग्लिश पंधरा, मॅथ रिजनिंग. कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी तीन वर्षाचा डिप्लोमा इंजिनिअरिंगचा किंवा पदवी. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी तीन वर्षाचा डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगची पदवी. औषध निर्माता, औषध निर्माणशास्त्रातील पदवी किंवा पदविका. आरोग्यसेवक माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे एस एस सी असावी फक्त. आरोग्यसेवक पुरुष हंगामी एस एस सी असावी आणि नव्वद दिवस तुम्ही काम केल्याचा अनुभव असावा. राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत आरोग्यसेवक महिला ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल त्या. विस्तार अधिकारी कृषी, कृषीची पदवी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एस एस सी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एक वर्षाचा पाठ्यक्रम. पशुधन पर्यवेक्षक संविधानिक विद्यापीठाची पशुवैद्यकशास्त्रातील पदवी. हे वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी हे क्वालिफिकेशन आहे बघा. अंगणवाडी पर्यवेक्षक सरळ सेवासाठी कोणतीही डिग्री चालेल. विस्तार अधिकारी सांख्यिकीसाठी बघा विज्ञान, कृषी, वाणिज्य, वाङ्मय या विषयासह तुमची पदवी असेल तर चालेल. कनिष्ठ लेखाधिकारीसाठी सांख्यिकी किंवा लेखाशास्त्र किंवा लेखापरीक्षा हे विषय घेऊन तुम्ही पास झालेले असावे डिग्रीमध्ये. M S C I T certificate लागणार आहे सर्वांना. ग्रामसेवकांना कंपल्सरी आहे. ग्रामसेवक आणि पशुधन पर्यवेक्षकांना, बाकी फील्डसाठी बाकी पोस्टसाठी कंपल्सरी नाही. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र लागणार आहे, हे क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर हे बघा, हे आहे परीक्षेचे स्वरूप, तुम्ही बघून घ्या. ऑनलाईन परीक्षा असणार आहे. सर्व फॉर्म तुम्हाला महापरीक्षा डॉट जी ओ डॉट in या अधिकृत संकेतस्थळावर फिल करायचा. वयाची मर्यादा आहे ओपन प्रवर्गासाठी अडतीस, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस. आरोग्य सेवकसाठी वयाची मर्यादा किती आहे? चाळीस आहे ओपन प्रवर्गासाठी, मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस आहे. महापरीक्षेवर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.